पाहिजे तर मी कॅमेरामन येत, जेवायला पण भेटेल.
जेवायला पण भेट.
देव असल्यावर याला भांडण नको देऊ, कीबोर्डवरच राहा, अंगावर पडशी.
तो मागन पडेल आपल्याला.
नाही तर याला पाच भांड्यांवर पाठवलं तर झाला, ती देवांची ऑर्डर गेली.
अरे पण चुकी मला सांग, माझी काय चुकी आहे?
अशीच वाजवली.
हे बघ समोसा चाललं. तुमच्या खादीवर लक्ष रे.
अरे भूक लागली यार.
आणि पोरींचा तारा, उगवता तारा, जे डब्ल्यू चा मालक, जे डब्ल्यू चा मालक.
ए ए काय बोलू नको त्याला. त्या- नंबर वाजवला, मस्त वाजवलास, मस्त मस्त मस्त
ती ड्रम वाजवली, झाला की नाही पाचवा मेंबर, चौथा मेंबर आमच्या ना.
मस्त मस्त. नमस्कार, तर अ, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर अ, आज आलो ते म्हणजे बेलपाड्या गावात. बेलपाड्याचा राजा विसर्जन, वर्ष पंचवीसावं आहे. सो मोर्या बीट्सला आपला कॉल आहे आणि पोरं आधी आलेले आहेत, आम्ही दोघंच राहिलेलो मागं. थोड्या कारणास्तव आम्हाला लेट झाला. सो आता आम्ही चाललो आहे जिथे आपला बाप्पा विराजमान झालेला आहे तिथे. वाजले दीड.
दीड वाजला, पावणे दोन.
तर आता चाललो आम्ही तिकडे. वर्ष पंचवीसावं आहे, बेलपाड्याचा राजा विसर्जन. बेलपाड्यातून तो जाणार सारळला विसर्जन. सो बघूया, गावात तर पूर्ण बँजोच वाजवत आहे, रोडवर डी जे आहे आणि तिकडे पण थोडं टप्प्याटप्प्यात वाजवत आहे. सो चला दाखवतो, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि चला सेटअप जोडतोय इकडं, जोडाजोड चालू आहे. रोटो आहे आज विसर्जनाला. भाऊ प्रियेश
ए, त्या नीरजला नाही, त्याला कर फोन.
आणि देवा भाऊ आमचे reel star, famous reel star,
माझा फेमस टाकल्या टाकल्या star.
famous reel star आमचे. आणि इकडे तीन मालिक गाडी जोडताना, आणि इकडे वेदांत आणि दाण्याला जस्ट आंघोळ करून आणलाय मी.
पहिला नीरजला फोन कर. नीरजची रॉयल एंट्री झालेली आहे.
हे केली केली मग मी गेलतो बघायला.
नीरजची रॉयल एंट्री काल नाही आमच्या बरोबर एक जण आलेला.
नीरज आणि तो बघा, ओ my God, किती दिवस बाकी संकेत, किती दिवस बाकी? सात. Seven days to go, seven days to go. Neeraj आज आज पळून नाही आलास?
नाही, आज आज मी नाईटला.
<laughs> नाईटला आहेस आता? तू काय घरीच असशील ना सध्या?
Seven days to go. Sanket Sanket भावी नवरदेव
आता आता आलो जेवून, नीरजला घेऊन गेलो होतो जेवायला.
कुठे होता केळवण? अशा होता काय?
हाशिवऱ्यामध्येच होता.
माणूस पण चांगलाच न्यायला जेवण केलवणाला.
मग तो बघ, तो बघ पोट भरला हो, केलवण दिसतंय कालेला.
नाही, अडीच अडीच भाकऱ्या आणि चिंबोड्यांचा कालवण,
हा वास
आणि गुलाबजाम
दोन गुलाबजाम.
दोनच
बस झाले, बस झाले.
हा
मग संदीप भाऊ.
अशा तरी येईल का?
आणि चला आता सेटअप जोडून झालाय आणि आता थोड्याच वेळात गणपती निघणार आहे विसर्जनासाठी.
बाट्याचा ब्लॉग येईल तो म्हणजे हल्दीच्या दिवशी हा टाक.
बेलपाड्याचा राजा काय बघतो रे? हा असा बोलाचा हो.
किती ब्लॉग झाला, ब्लॉग अजून एक पण पडत ना, नुसतं नुसतं ब्लॉग चालू आहे, एक
काय
ए बाबू, अ
पण ब्लॉग पडत नाही.
अरे आज पडेल,
कोणाला बोल
चिकटपट्टी आणली आपल्याला कोणती तरी.
आज आज
कोणाला?
आज पडल या बघ.
आज पडेल, आज पडेल, आज पहिला.
मला काय बोलला माहिती आहे?
हा दोन ब्लॉग शूट केलेत, आजचा तिसरा पण तो पहिला केलेला तो आता पडेल आज.
हा शूट केले, हा तिसरा. हा लग्न होऊन एक
येड्या म्हणजे माझे कष्ट किती आहेत, मी बघ लगेच लगेच टाकतोय.
भाऊ
अहो आता बसायचा केलवणाला बसला की लगेच ब्लॉग चालू करायचा.
ए अरे मग केलवणाचं चालू कर ब्लॉग, चल.
सगळे केलवण
पाहिजे तर मी कॅमेरामॅन येत, जेवायला पण भेटेल.
जेवायला पण भेट.
मग
अरे एक टाइम जेवण नाही देऊ शकत तू.
तुला माणसात दाखवायचे आहेत.
या बघा एवढा सेटअप आहे, चार बेस, दोन ड्रम, दोन ताशे, दोन थाप, रोटो,
तुझी ऍक्टिवा कुठं आहे? मग त्याच्यात तिकीट
दो चार करणे, अजून काय काय आहे. इकडे दाण्याला गॉगल पण दिले मंडळाकडून.
हो, गाण्याला मंडळाकडून दिले आहे.
आमच्या मालकांची कृपा.
आयुष्यपत.
चला चला, आणि तिकडे नुसते बोलवत आहेत. आता चाललो आम्ही, चला. दोन वाजलेले आहेत, परफेक्ट दोन. चला काय बोलवतास?
मी कधीच ब्लॉग माझे एवढं ब्लॉग झाले असते ना तर लाखाच्या वरती झाले असते.
लाखाच्या वरती व्ह्यूज गेले असतं बोल,
हा, येऊन गेले असते.
पण तू एडिट एडिटला पाहिजे तर आलासच नाही.
पण ती एडिट एडिटला यावाला म्हणजे तू मला कॉलच नाही भेटला यायला.
कॉल कसा नाही भेटेल, टाइम नाही भेटला बोल.
It is time I not it is dot.
हा नाही एवढा इंग्लिश मला पण नाही समजणार आणि त्यांना पण नाही समजणार, जाऊ दे. आपण
नाही, पण मी येणार होतो, पण काय
आता आता उठा बशा का, का कशा काढल्या दाखव.
या अशा करत होतो तुझ्या
ये चल कीबोर्ड मध्ये याला इथूनच पाठवतो.
चला.
कोणी
उडवल तुला, उडवल तो बघ, उडवल. आकाश चले,
मी आकाश तळे, आमचा कोणी कीबोर्ड मास्टर.
तू कधी लॉक करायला लागलास?
मी पण लागलो ब्लॉग बनवायला.
बघू दे, बघू दे. आणि आदित्य, आदित्य जरा बिझी दिसतोय.
ए इथून पॅकअप काय?
ना पॅकअप का? ही गाडी कुठे नावची? ही ही गाडी नावाची.
आणि आमचा बहुतेक कुठे जायचं आहे? इथंच काय पुढे जायचं आपल्याला? आता इथून डीजे आहे, डीजे. आणि आता डीजे आहे तर आम्ही पुढे आलोय थोडा. हे बघा.
पुढे घे, माल लावलंय, माल लावले, पुढे घे.
अरे असू दे, राहू दे.
त्याच्यावर जागा नाही.
आणि इकडे माल लावले बघा. आणि हा बघा डीजे. आणि आता आम्ही इकडे रेस्ट करतोय. आणि देवा भाऊ आमचे डायरेक्ट मांडी घालून बसले. Reel star, upcoming reel star.
काट डालूंगा.
आज नाही व्हिडिओ केली,
आज नाही, आपला टकले हैवान नाही ना आपला.
आज तू एकटा करू शकतोस.
हे बघ आज बा- बांड्याला तो आता लहान पोऱ्या झालाय,
आमचे आमचे सगळे गावातले ग्रुपवर फेमस झाले ह्यो. जयंत मिलकतकार, मांडवा ग्रुप, सगळे ग्रुपवर आकाश मालक.
बघितलास यांचे
एवढा फेमस झालं.
हो जाम.
गाव, ए यांचे गावाचीच व्ह्यू येतात तुला,
अरे जय जयंत मिलकतकार वर तुझी व्हिडिओ बोलतो, डेंजर रे बोलतो.
समजला आता? ए तुम स- सगळं व्ह्यू यांच्याच गावाशी आलेलं आहे, बाकी कोण बघितलं नाही.
टकले हैवान.
टाकले म्हणून आकाश.
तो बघा डीजे चालू झाला आता.
अनिकेत माली आला.
हा
अनिकेत
ए काय रे, ते बघ कुठं
हे ते बघ कुठे जायला दोघं.
काय गडबड काय काय गडबड काय आहे?
कुठं घुसखोरी आहे, घुसखोरी आहे.
ए लाईन.
तो बघ, तो बघ, तो धान्या.
ते बघ बघ धान्या त्याच्या मागे दोघ जण काय आहे. आणि आता आम्हाला थोडी रेस्ट आहे, डीजे वाजतोय.
रोटो हा.
आवाज काढतोय याचा, तुमचा बाजा का पाडलाय का बोल कधी पण बाजा पाडलाय.
ए बोन्या
ए त्याला मागवायचा तो खांद्यावर फक्त वाढला.
ए ए निर्या निर्या त्याला तो तो रोटो तो स्टँड वाला रोटो.
ए, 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 तुम्हाला आता खांद्यात आला.
ए निर्या, ए निर्या चांगला असतोय. इकडे तो तीन नंबर टॉप,
नाही आपण आपण ड्रम लावू समोर असा बारका तो.
इकडे तीन नंबर टॉप, एक दोन न चार नंबर टॉप.
अरे मग त्याच्यापेक्षा संदीपला ठेव समोर.
तो समोरच्याला उडवेल तिथं.
नको नको सर, गेला तो. त्या जाऊ दे, मी काय बोलतोय, पण आवाज निघतोय ना त्याला महत्व आहे. बाजा पडलाय तुमचा, बाजा पडलाय.
ए बाबा, ए, ए, तू मागायला जातस आता वरती राहत तू.
अरे मागान काय आवाज बघ, को- कोण बोलला जा सांग.
हजारची हजारची ऑर्डर आणि तीनशे पाना घ्यावायला लागतंय.
डेढ़ सौ रुपया देगा.
याला देव असलं की चढवायलाच नको वर.
हे बघ घोडा, हे बघ, हे बघ. ए, ही कोणी गोष्ट? देव असल्यावर याला भांडण नको देव, कीबोर्डवरच राहा, अंगावर पडशील. नाही तर याला पाच भांड्यांवर पाठवलं तर झाला.
अरे पण चुकी मला सांग, माझी काय चुकी आहे?
ते देवांची ऑर्डर गेली.
पानं फुटता नाही. अरे दोन वर्षाची पानं फुटला तो.
ए, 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 तू वाघ आहे.
अरे पण
वाघ नाही, बिबट्या.
बिबट्या.
बरं गाणी बोल. भाऊ माना सम्राट ना गाणी वेगळा बोलतोय.
कसे मुलं आहेत बघा, मुलं कसे बसलेले आहेत,
सँडी Sandy bye, Sandy bye.
मुलं कसे बसलेले बघा.
अरे बंद कर, तुला समजतंय.
आणि नवीन थापडोल वादक संदीप भाऊ, एक झलक वाजव.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ संदीप.
परत आलं ते, परत आलं, तिकडे झालं की परत आलं.
कोण ते परत आलं? ते का परत का आलं? ओ my God.
माझं बंद झालं ना.
आणि आज संकेतला नवीन मुलगी भेटलेली आहे.
आणि त्याच्यामुळे तो दगडावा मसाला गेलाय तिकडे.
संकेतला का बोलला? संकेतला का बोलला? परत बोल.
नवीन मुलगी भेटलेली आहे, तिच्याशी कॉन्टॅक्ट चालू आहे. काल दुसरीशी बोलत, आज दुसरीशी बोलतोय.
आज संकेतची माऊन आहे, आज कोणतरी दुसरीच आहे.
ऐसे तो नहीं होता है.
संकेत खपलास. आता आम्ही चालत चालत आलोय पुढे. आता बघूया कुठं वाजवायचं आहे.
हे बघ समोसा चाललं.
तुमच्या खादीवर लक्ष रे.
अरे भूक लागली.
पोरांना भूक लागले, बघूया आता काय खाणार.
लागली झोप आले, झोप.
ए पण मला केलवणाला नेशील ना सोबत मला?
बस काय?
ठीक आहे, बॅट घे आपली, खेळूया.
बॉल नाही ना.
बॉल नाही काय? बॉल पण असेल.
Sandy Vlogger.
Sandy Vlogger काय बोलतो?
मी वाडीवरची स्टोरी बघतोय आता.
वाडीवरची स्टोरी बघतोय.
मग जाऊ दे.
वाडीवरची स्टोरी पूर्ण कॉमेडी असते ती, ती खूप मला आवडतं, ती खूप बघायला.
जाऊ दे, जाऊ दे, मग नको ते. बघूया थोड्याच वेळात कधी वाजवायला लागते. थोड्याच वेळात नाही, जाम वेळ लागेल, बघूया.
आणि रेडी पोरं रेडी आहेत, फुल रेडी. चला.
ते यातलंच पैसे असतील ना, पैसे यातलंच असतील ना, तेव्हाच लगेच काढून दिलं. थंड आणला, थंड पाहिजे. ए, इथं ड्रम होती ना.
आणि पुन्हा एकदा ब्रेक भेटलाय आणि पोरं आराम करताय, थकलेले दिसतात. रील स्टार देवा भाऊ तोंडला पोहताना. अरे अभ्या कधी आलास? कॉंग्रॅच्युलेशन, जमला ना तुझा पण?
याच्यावर प्रेशर आलाय.
काय
प्रेशर हात हातावर प्रेशर आला, वाजवा जमणार नाही होता आता.
काय नाही झाला. आता माझा हात सुपच आहे.
आणि इकडे हा बघा साई भोईकिंग, भोईकिंग भोईकिंग बरेच दिवसातून नाही, आधीचे पण ब्लॉगला होता तो.
सर कुठे आहेत?
सर तिकडे असतील. आणि इकडे आर्यन आला. आर्यन आ- संदीप भाऊ, संदीप भाऊची पहिली मुलाखत घेताना बघ काय
संदीप भाऊ ना भेट, संदीप भाऊची भेट घेतो. संदीप भाऊ
हे बघ, हे बघ, हे
तुझा फॅन झाले बघ
आमच्याला येशील ना,
हे हे पोरीला
पोरा.
आमच्या वाजवायला येशील ना शंभर टक्के ना.
पोरीला पैसे पाठवून हे बघ.
नाही नाही त्याचा ठरला ना आता.
आब्याचा ना, आब्याचा
आणि पोरींचा तारा, उगवता तारा, जे डब्ल्यू चा
नाही आता.
ए ए काय बोलू नको त्याला.
मालक, जे डब्ल्यू चा मालक.
त्या- ठरला त्याचा, ठरला.
हे ठरला, ए ए जमला
अरे भांड्याचा झाला की करणार आहे तो, साखरपुड्यातच बोललेला आहे. काय बोललास की नाही?
ए जमला ठरला,
बोललास की नाही?
नाही जमला.
जमलाय.
ए हाय जमलाय.
आता डीजे वाजतोय, आता बघूया आम्हाला कधी वाजवायला लागते. फुल काळोख आता. आता आम्ही बसलोय ते म्हणजे सारळच्या स्टॉपवर, दत्तपाड्याच्या पुढे आलोय. आणि इकडे व्हिडिओ बघतोय कारण आता स्टेटसला टाकायला बायकोला दाखवायला लागेल. बायको विचारेल कुठे गेलेस.
बायकोला नाही, Morya Beats versus Aarambh D J.
नाही रे, आरंभ डीजेचा नाद नाही,
अरे ना, डीजे समोर आपण कधी आपला कधी झालं नाही.
मग नाद नाही, फुल आवाज.
आणि जवळ जवळ दोन किलोमीटर आम्ही गाडी ढकलत आणले. संदीप भाऊ आमचा वन मॅन शो ड्रायव्हर.
चला ए मामा इकडे, मामा इकडे, मामा चला.
आणि इकडे आणि आणि इकडे क्लीनर आहे, इकडे क्लीनर आणि हा कंडक्टर पाहू शकताय. आणि मी फक्त हेल्पर. इकडं आम्ही चौघाही गाडी आणलेली आहे, बाकीची पोरं येत आहेत मागून. हे बघा, चला आता डायरेक्ट सारलपूल, दत्तपाडा टू सारलपूल डायरेक्ट. चलो संदीप भाऊ एक नंबर ड्रायव्हर आहे, कोणाला ड्रायव्हर साठी गरज लागली तर नक्की कॉन्टॅक्ट करा संदीप भाऊला.
डीजे नव्हता ना तर किती माहिती आहे, अं, साडेसात आठ वाजायचं कम्प्लीट डीजे नसला की.
चला
हा असते असते ना.
गणपती आता आता एक डीजे ढकलत ढकलत.
झालखंड मधला ना,
बघा झारखंडचं नाव पहिला घेते बघ.
पोरांची मीटिंग चालू आहे, कुठं वाजवायचा. भाडू आलाय सांगायला पोरांना कसं काय गायडन्स देते, एक्सपिरियन्सचा गाईड एक्सपिरियन्सचा तो गायडन्स देते कसा
झारखंड मध्ये घेईलच ना.
आज बोनीने आम्हाला शिकवला कसा वाजवायचा, आज तू काय आम्हाला शिकू शकतो?
वाजवायचा.
तू आम्हाला काहीतरी शिकव वालचंद दादा.
अय्यो नाही रे बाबा, दोन्ही मास्टर असताना आपण काय
नाही नाही शिकव.
शुभनीत come on, you can do it.
हा तू काय मग तू रोटोवर बस आणि भालचंद्र ड्रमवर.
मी नाही बसणार आहे, बघ माझं काय झालं. भालचंद आलाच रोटोवर बसव. बघ हे बघ, हात बघ, हात बघ माझे.
रोजवर जास्तच लहान वाटतं.
मग ड्रम.
नऊ वाजलेले आहेत आणि आमचा पॅकअप झालाय. गणपती गेला विसर्जनासाठी तिकडे. आणि आता आमचा पॅकअप झालाय पूर्ण सगळा. पोरं आंबलेले आहेत, बेलपाडापासून चालत आलेले आहेत सारल पूल पर्यंत. संदीप भाऊ कुठे आहे? संदीप भाऊ, संदीप भाऊ हात मिळव, एक नंबर वाजव. संदीप भाऊ हात मिळव, एक नंबर वाजवला.
अरे नाही, खरोखर नाही, बेकार.
मस्त वाजवलास, मस्त मस्त मस्त
ड्रम वाजवली. झाला की नाही पाचवा मेंबर, चौथा मेंबर आमचा ना केतन मी देवा.
मस्त मस्त मस्त.
आता लागला नंबर संदीप भाऊचा.
ए आर्यन आहे ना संदीप भाऊ कसा वाजवते आहे ना पावर?
सांग नाही, शंभर टक्के एक नंबर एक नंबर
मग नाही बोलते वाजवलं तो बघ मोर्या.
संदीप भाऊ
संदीप भाऊ इकडे या.
वाजवला संदीप भाऊने.
माहितीच नव्हता तुम्ही रोटोपले राहते.
अरे ब्लॉग बंद केलाय म्हणून आर्यन ब्लॉगर पण आहे, पण सध्या काय मोबाईलचा प्रॉब्लेम
नाही नाही, मी पहिल्यांदा ब्लॉग घेतलेला, ब्लॉगवर प्रॅक्टिसली दिला थोडासा
ब्लॉग
आहे.
सध्या मोबाईलचा प्रॉब्लेम आहे.
इंटरेस्ट.
ए पोऱ्या झाल्यापासून पोऱ्या झाल्यापासून त्यांनी ब्लॉग पण
शंभर टक्के आमच्या बँजो नेशू ना, आमच्या बँजो
बघू आता.
बंद केला.
आमच्या बँजो नेशू ना.
ब्लॉगर आहे तो.
आता मुलं याला आणि ब्लॉग.
ए तुम्ही काय सांगाल ते करल तो.
आता अपॉइंटमेंट कुठं आहे तुझी?
English English
English इंग्लिश बोल, इंग्लिश.
appointment कुठं आहे? अपॉइंटमेंट कुठं आहे?
No, offer next coming audition offer uh, to and अभी
नाही English English.
उद्या हळद आहे ते सांग.
Uttarani
उद्या हळद आहे.
उद्या हळद आहे.
Uttarani
बाप्पा गेले गावाला.
you are seeing to.
तो भडाकलाय भडाकलाय भडाकलाय, घे लवकर. चला आणि आता पॅकअप झालाय, सर्व भरून घेतोय. आता टेम्पो येईल आमचा थोड्याच वेळात. सो चला अजून काय असेल तर दाखवतो, कंटिन्यू राहा टेम्पो येईपर्यंत.
चला.
लागली लागली.
ए आणि इकडे संकेत आपला नेहमीप्रमाणे भांडी भरतोय आणि आमचा टेम्पो आलाय आणि आता आम्ही इथून निघणार.
हे ढब घे. त्याच्या बेसवर ठेव.
या काय केलास रे देवा.
अरे तानान गुतवला म्हणा.
तानन गुतव.
चला.
युनिटच दे इकडं.
तर फायनली घरी आलोय. जवळजवळ दोन वाजता गेलो होतो आपण बेलपाड्याला आणि सव्वा दोन वाजता चालू केला होता आणि गावात वाजवला, नंतर रेवस नाक्यावर, त्याच्यानंतर डायरेक्ट सारळ, क- कारण डी जे चालू होता त्यामुळे आम्ही फक्त जास्ती करून गावातच वाजवला. आणि विसर्जन म्हणजे आमचा पॅकअप झाला तो म्हणजे काहीतरी सव्वा नऊ वाजता, नऊ सव्वा नऊ वाजता. आणि आता घरी आलो आहे. सो आजचा लॉग विसर्जनाचा बेलपाड्याचा राजा तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बँजोचा हे बघा, पाहू शकताय, हात दिसतंय का बघा, इथं पूर्ण स्किन गेले, फुल झोमते. अजून हा बघू शकता, बघा. कष्टाचे पैसे असतात. तुम्हाला वाटते काय सोपं आहे वाजवणं, वाजून बघा समजेल सर्वांना. हे बघा, मी आजच वाजवलं आहे, बाकीची पोरं तर रोज वाजवतात आणि रोज त्यांच्या असं असतं. मी तर आज खूप दिवसानंतर वाजवलं आहे बघा. सो चला, आणि सपोर्ट करत राहा, आपले व्लॉग येतच राहतील. सो भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.